बहुजन न्यूज मध्ये आपले स्वागत राज्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सर्व राजकीय दौरे रद्द करून वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजित आंबेडकर हे शेतकऱ्यांच्या बांधावरती थेट पोहोचलेले शेतकऱ्यांशी संवाद साधतात त्यांच्या समस्या जाणून घेतात त्या सांगू कार्यकर्त्यांचा मेळावा हा सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला आयोजित केला होता हा काल कोल्हापूर आणि सातारा इथे झाला आहे आणि आज सांगली आणि सोलापूर इथे हा कार्यक्रम पार पडतोय हा ओरिजिनली जो आमचा प्लॅन होता तो प्लॅन स्थानिक स्वराज्य संस्था आणि येणाऱ्या पदवीधर मतदारसंघाच्या नोंदणीची प्रक्रिया आहे याच्याबद्दल लोकांचं ट्रेनिंग घ्यायचं प्रशिक्षण घ्यायचं आणि वंचितच्या कार्यकर्त्यांना अजून बळकट बनून ताकदीने लढायला पुढे करायचं पण हेच नियोजन केलेलं असताना गेल्या तीन दिवसामध्ये जो आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे आणि त्या पावसामुळे जो पूर आला आहे आणि जे नुकसान झालं आहे ते बघताच आम्हाला बऱ्याच ठिकाणातून कार्यकर्त्यांचे आणि लोकांचे फोन आले आणि त्यांची म्हणणं होतं की एकदा आमच्या गावाला विजिट करा तर मग ते सगळी माहिती घेतल्यानंतर आम्ही जो आमचा ओरिजिनल ट्रेनिंग आणि इलेक्शनच्या प्रशिक्षणाचा प्रोग्राम होता तो जरा मागास ठेवून आता पुढचा दौरा आणि मेजॉरिटी दौरा हा पूरग्रस्तांना भेटणं आणि जास्तीत जास्त ठिकाणी जिकडे पाणी चढलं आहे तिकडे व्हिजिट करणं ह्याच्यामध्ये घालणं आत्ताच आपल्याशी बोलण्याला याच्या आधी अनवणी गा ह्या गावामध्ये मंगळवेढा तालुक्यामध्ये होतो आणि तिकडची परिस्थिती बघितली आणि अजून उद्या आणि त्याच बरोबर आता पंढरपूर तालुक्यातल्या इतर गावांना विजिट केली आणि उद्या करमाळा आणि सोलापूर आणि मोहळ इकडच्या काही गावांना विजिट होईल आणि तिकडच्या लोकांना भेट देईल आणि मग पुढे त्यांची समस्या काय त्यांच्या अडचणी काय ह्या समजून आम्ही त्याच्यावरती ताबडतोब वॅक्शन घ्यायचा प्रयत्न करू माढा असेल करमाळा असेल मोहोळ दक्षिण सोलापूर अक्कलपूर या भागामध्ये इतिहासात पहिल्यांदाच सिना नदीला पुरवलेला आहे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले म्हणजे शेतकरी देशोधरीला लागले आता आपण सांगोला तालुक्यात ता आहात इथे देखील अतिवृष्टी झालेली आहे डानिंटेच्या बागा अक्षरशः कुजून गेलेल्या आहेत मंत्री मुख्यमंत्री येतात बांधावर शेतकऱ्यांना भेटतात आणि निघून जातात पण ठोस अशी काहीही निधीची घोषणा या ठिकाणी मदतीची घोषणा झालेली नाही वंचितकडून काय पुढचं हे बरं असेल हे बघा आम्ही जे लोकांना भेटतोय आता आणि पूरग्रस्तांना ज्या भेटी घेतोय ते ह्याच्यासाठीच घेतोय की आम्हाला त्यांची समस्या आणि त्यांच्या अडचणी काय ते कळवे आता तुम्हाला छोटस उदाहरण द्यायचं झालं तर आम्ही आत्ताच्या गावात आलो आणून तिकडे कोणाच्या शेताला किंवा शेतमालाला नुकसान नव्हतं झालं तर तिकडे थेट लोकांच्या घरामध्ये पाणी घुसलं होतं आणि ते असत राहिलं तर दोन दिवसामध्ये घर कोसळेल अशी परिस्थिती पण दुसऱ्या बाजूला तुम्ही मोहळची जर चित्र बघितलं तर तिकडे खूप जास्त प्रमाणामध्ये शेती पाणी खाली गेली आणि शेतमालाचं नुकसान झालेलं आहे तर ज्या ठिकाणी जाऊ तिकडच्या लोकांना भेटून त्यांची समस्या काय त्यांची अडचण काय आणि त्यांची समस्या अडचण समजून घेऊन त्यांच्या मागण्या समजून घेऊन त्यांच्या मागण्या अजून ठामपणाने सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि या लोकांचा आवाज म्हणून त्यांच्यासाठी निधी घेऊन येण्यासाठी आम्ही मदत करतो आता तुम्हाला छोटं उदाहरण द्यायचं झालं तर काही काही ठिकाणी जिकडे शक्य होतं तिकडे तहसीलदारांना आणि सहद्यांना सांगून रिक्वेस्ट करून इमिजिएटली मेडिकल कॅम्पचे आयोजन हे करण्यात आलं होतं त्याचबरोबर जिकडे धान्य हे क लागत होतं किंवा इमिजिएट फूड लागत होतं तिकडे जेवण राशन आणि कडधान्य हे वंचितच्या कार्यकर्त्यांनी पोचवत आणि हेच बोलत असताना जी सरकारची निधी आहे म्हणजे ती पूरग्रस्तांसाठी निधी आहे सी एमचा रिलीफ फंड आहे आणि महाराष्ट्र राज्याची पण एक निधी आहे ही निधी कधीही पूरग्रस्तांना मिळत नाही तुम्हाला जर एक्झॅक्ट उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याला माहिती असेल की दोन हजार चोवीस ऑगस्टमध्ये मराठवाड्यात खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला होता मागच्या आठवड्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते फारुख अहमद सर हे नांदेडमध्ये तीन दिवस अमरण उपोषणाला बसले आणि त्याच्यानंतर दोन हजार चोवीसचे पैसे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये मध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात आले तर आम्हाला मागच्या वर्षीच्या निधीसाठी अजूनही आंदोलन करायला आहे आणि ही परिस्थिती बघता आणि सरकार जी निष्काळजीपणा करते आणि सरकार जो इकडच्या पूरग्रस्तांना निधी द्यायचा टाळाटाळ करते ते बघताच आम्ही या लोकांपर्यंत तातडीने पोचून त्यांची आवाज बोलून निधी त्यांना लवकरात लवकर मिळवून द्यायचा प्रयत्न करतो या ठिकाणी जवळपास हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मागणी केली जाते म्हणजे काय हे बघा काही ठिकाणी हेक्टरी पन्ना पन्नास हजार आणि काही काही ठिकाणी तर असं पण म्हटले की खूप कमी दरामध्ये जो मुख्यमंत्र्यांनी जो घोषित केला होता तो खूप दराम कमी दराचा होता आणि तो खऱ्या अर्थाने इकडच्या शेतकऱ्यांसाठी अपमानास्पद होता तर वंचित बहुजन आघाडीची एवढीच मागणी असणारे की त्या शेतकऱ्यांना बरोबर योग्य तो निधी मिळायला पाहिजे तो बिलकुल कोणत्याही पद्धतीचा अपमानास्पद नसला पाहिजे आणि त्या शेतकऱ्याचं परत जीवन हे मार्गी लागेल आणि त्याचं जीवनाचं उत्पन्नाचं साधनं हे परत त्याला उभं करता येईल एवढी तरी निधी तातडीने सरकारने उपलब्ध करून देणं निवडणुकीमध्ये कर्जमाफीची घोषणा केली होती आता ही वेळ आहे अख्खं राज्य ओला दुष्काळामध्ये बुडलेला आहे कर्जमाफीची मागणी वंचितच्या वतीने केली नाही हो वंचित बहुजन आघाडीची कर्जमाफीची मागणी ही आहे आणि आत्ताचा काळ हा कर्जमाफी करण्यासाठीचा अतिशय योग्य आणि परफेक्ट टाईम असं मी म्हणतो कारण आपण बघितलं असेल तर ह्या पुरामुळे फक्त पश्चिम महाराष्ट्र नाही तर जो आप, आपला पाऊस या वेळेस चालू झाला तो जनरली महाराष्ट्राचा आपण जर पावसाळा बघितला तर काही काही वेळेस जून लेट जून नाहीतर जुलैमध्ये पाऊस चालू होतो आणि तो सप्टेंबरपर्यंत चालू राहतो यावेळेस आपला पावसाळा हा मे महिन्यामध्ये चालू झालाय आणि आता ऑक्टोबर उजाडायला आला तरी पाऊस थांबायचं नाव नाही घेत तर हा जो नुकसान झालेला आहे त्याने फक्त पश्चिम महाराष्ट्र किंवा एक दोन जिल्ह्याचं नाही तर अख्ख्या महाराष्ट्राभरातल्या लोकांचं आणि फक्त शेतकऱ्यांचं नाही तर तमाम नागरिकांचं आणि कष्टकारी समाजाचं नुकसान झालेलं आहे आणि ह्या ठिकाणी सरकारला अतिशय गरज आहे लोकांचा कर्ज माफ करण्याची आणि जी सरकारची घोषणा होती तो इलेक्टोरल जुमला नसून लोकांनी ते खरंच करावं अशी मी अपेक्षा ठेवतो एकीकडं एकीकड्या बहिणीसाठी एक तिजोरी रिकामी केली जाते विविध विभागाचा निधी मिळवला जातो कर्जमाफी करणे किंवा आता सध्याला ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना मदत करणे अशी राज्याच्या सरकारची आर्थिक परिस्थिती आहे हे बघा मला असं कुठेच वाटत नाही की कर्जमाफी करायला किंवा पूरग्रस्तांना मदत करायला महाराष्ट्र शासनाकडे किंवा महाराष्ट्र राज्याकडे कमी पैसे हे पैसे भरपूर सरकार आणि राज्य आणि इकडचं शासन टाळाटाळ का करतंय हे आम्हाला कोणालाच करत नाही पण हे टाळाटाळ करत राहिले तर महाराष्ट्राची जनता माफ नक्कीच नाही उद्रेक होईल शेतकऱ्यांचा करा। उद्रेक नक्कीच तर एकीकडं मुख्यमंत्री राज्यभरातून मदत आता मदतीचा ओघ वाढतोय पूरग्रस्त आणि या अनेक जण वैयक्तिक मदत करतात मात्र आमदार खासदारांचे पगार जे आहेत त्यांच्या येणारे ज्यांना फंड आहेत ते कुठंच अजून त्याच्याबाबत चकार शब्द कोण घेत नाही वंचित मागणी करणार आमदार खासदारांनी महिन्याचे दोन महिन्याचे पगार हे बघा <IEC> आमदार खासदारांनी पगार देण्याच्या पेक्षा आमदार खासदारांचं जे काम आहे लोकांचं साठी करणं तेवढं करणं आणि लोकांची जी निधी आहे लोकांसाठी ती निधी आमदार खासदारांनी स्वतःना खाता जरी लोकांना पोचवून दिली तरी खूप होईल असं मी मानतो स्वतःचा पगार देणं ही दूरची गोष्ट झाली आगामी काळात वंचीची भूमिका काय असते स्थानिक अनेक संस्थेमध्ये वंचित बहुजन आघाडी प्रत्येक जिल्ह्यामध्ये ताकदीने लढणार आहे भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष म्हणजे भाजप एकनाथ शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट हे तीन पक्ष सोडून आम्ही कोणाशीही युती करायला ओपन आहोत आमचे दरवाजे खुलेत हा युती करण्याचा अधिकार वंचित बहुजन आघाडीच्या स्थानिक नेत्यांना म्हणजेच जिल्हा कमिटीला आणि शहराच्या कमिटीला आहे आणि त्याचबाबत पुढे आमचं नियोजन असेल